नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे नीट ची जी परीक्षा आहे, त्याला आपण National Eligibility cum Entrance Test म्हणतो. ती नॅशनल एन टी ए through जी घेतली जाते, त्याला त्या थ्रू घेतली जाणारी जी एक्झाम आहे त्याचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया पुढे चालू होईल. आणि बऱ्याच वेळा आपल्याला जे कॅटेगरी वाईज आपल्याला डॉक्युमेंट्सची आवश्यकता असते त्या संदर्भात डिटेल्स सर्व इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला एन टी एचे फॉर्म भरण्यासाठी लागतात आणि महाराष्ट्रातल्या प्रोसेससाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात त्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं असतं. म्हणून हा विस्तृत आणि सविस्तर डॉक्युमेंटेशन फॉर नीट एन टी एचा फॉर्म भरण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर सी ई टी सेलच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये कोणते डॉक्युमेंट्स आपल्या कॅट प्रत्येक कॅटेगरीसाठी लागणार आहेत त्या संदर्भातली आज विस्तृत चर्चा करण्यासाठी आज आपल्यासमोर आलेलो आहे. वास्तविक ज्या ज्या विद्यार्थ्यांना ओपन बऱ्याच वेळा सेंट्रल म्हणजे केंद्रीय लेवलवरती आपल्याला ऑल इंडिया कोट्यावरती एकूण पाच कॅटेगरी आहेत. एक तर ओपन आहे, नंतर ई डब्ल्यू एस आहे, त्यानंतर ओबीसी आहे, त्यानंतर एस सी आणि एस टी, अशा पाच कॅटेगरीमध्ये त्याचं वर्गीकरण होतं. आपण आता सेंट्रलमध्ये प्रत्येक कॅटेगरीसाठी कोणते डॉक्युमेंट लागतात हे आपण पाहूया. वास्तविक पाहता नीट एन टी एची जी परीक्षा घेत असते ते सेंट्रल लेवलवरती परीक्षा घेते, त्यामुळे भारत देश लेवलवरती परीक्षा घेतली जाते. हे संपूर्ण भारत देशाबरोबरच इतर देशामध्ये सुद्धा ही परीक्षा घेतली जात असते. अशा विद्यार्थ्यांसाठी ही एन टी ए जी एक्झाम घेत असते ते त्याच्यासाठी सर्व डॉक्युमेंटेशन जे लागत असतात ते सेंट्रल लेवलचे लागत असतात. पहिला मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांना एस सी आणि एस टी हे कॅटेगरी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी स्टेटमध्ये संपूर्ण भारत देशातल्या टोटल महाराष्ट्र असतील किंवा इतर सर्व राज्यामधील एस सी आणि एस टी, त्याला शेड्युल्ड कास्ट आणि शेड्युल्ड ट्राईब्स असं म्हणतो, ह्या दोन्ही कॅटेगरी स्टेटमध्ये आणि ऑल इंडियामध्ये एकच आहे. त्यामुळे त्याच्यासाठी जे स्टेटचं सर्टिफिकेट काढलेलं आहे तेच तुम्हाला एन टी एच्या ऑल इंडिया कोट्यासाठी सुद्धा आपल्याला अप्लाइड होतं. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना काय लागू शकतं, स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी एवढे दोन सर्टिफिकेट एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे एवढे सर्टिफिकेट जर आपल्याकडे असतील तर आपण सेंट्रल लेवलवरती पण तेच स्टेट लेवलचं सर्टिफिकेट आपण वापरू शकतो. किंबहुना आपल्या स्टेट लेवलवरती जी काय काउन्सिलिंग प्रोसेस चालते त्यावेळेस सुद्धा तेच डॉक्युमेंट लागत असतात. म्हणजे आपल्याला सर्वात मोठा मुद्दा मुद्दा क्लिअर झाला की एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी सेंट्रलसाठी आणि स्टेटसाठी वेगवेगळे डॉक्युमेंट काढण्याची आवश्यकता नाही.
बऱ्याच वेळा त्या कॅटेगरी स्टेटमध्ये आणि सेंट्रलमध्ये सेमच आहे, त्यामुळे बऱ्यापैकी तेच डॉक्युमेंट्स अपलोड केले तरी चालू शकतात. त्यामुळे एनटीएचे फॉर्म भरायला सुद्धा एस सी एस टी साठी तेच डॉक्युमेंट आपल्याला लागू शकतात. त्याचबरोबर आपल्याला स्टेटच्या सीईटी सेलकडे आपण ज्यावेळेस फॉर्म भरतो आणि काउन्सिलिंग प्रोसेस करतो त्यावेळेस सुद्धा तेच डॉक्युमेंट आपल्याला लागत असतात. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातल्या नीटचा फॉर्म भरणाऱ्या फिजिओथेरपीपासून एम बी बी एस पर्यंत गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये ज्यांना ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे अशा सर्व एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी आता रिसेंट कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळा आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर मिळत नसेल तरी सुद्धा आपण सध्या क्लेम करू शकतो, परंतु तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर कॉलेज लेवलवरती ज्यावेळेस स्क्रुटनी होते आणि ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस पर्यंत त्या दिवसापर्यंत तुमच्याकडे तुमचे जी क्लेम केलेली कॅटेगरी आहे ते त्याचं व्हॅलिडिटी असणं आवश्यक आहे. हे जे दोन्ही डॉक्युमेंट्स आहेत, उदाहरणार्थ कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी, या दोन्ही डॉक्युमेंटला कसल्याही प्रकारची व्हॅलिडिटी नाही, लाईफ टाईम व्हॅलिडिटी असते, म्हणजे त्याची मर्-, कालमर्यादा काही असू असत नाही. दुसरी गोष्ट, एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी एक नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट नावाचं जे सर्टिफिकेट लागतं ते मात्र लागत नाही. एकंदरीत दोन कॅटेगरी संपल्या. त्यानंतर आपण महत्त्वाची जी कॅटेगरी आहे त्याला आपण ओबीसी ही कॅटेगरी म्हणतो आणि या ओबीसी कॅटेगरीमध्ये मात्र स्टेटमध्ये आणि महाराष्ट्र लेवलमध्ये वेगवेगळे डिफरन्स आहेत. सेंट्रल गाव सेंट्रल लेवलवरती ज्यावेळेस ओबीसीमध्ये आपण पाहतो त्यावेळेस ओबीसीमध्ये आपल्या महाराष्ट्रातले ओबीसीचे विद्यार्थी, त्याचबरोबर एसबीसीचे विद्यार्थी, त्याचबरोबर N T one two three किंवा आपण याला N T B C D म्हणतो आणि व्ही जे, हे सर्व जे विद्यार्थ्यांची संख्या स्टेटमध्ये ज्यावेळेस तुम्ही एन टी बी असता, एन टी सी असता, एन टी डी असता किंवा व्ही जे असता किंवा एस बी सी असता किंवा ओबीसी असता, हे सर्व विद्यार्थी सेंट्रल लेवलवरती मात्र तुम्ही ओबीसी सर्टिफिकेट काढावे लागत असतं. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना एस सी एस टीचं पाठ-, पाठीमागे सांगितलं, परंतु आत्ताचे विद्यार्थी जे ओबीसी आहेत त्याचबरोबर एस बी सी आहेत, त्यावेळेस V J, N T B C D या सर्व विद्यार्थ्यांना स्टेटचं सर्टिफिकेट तुम्ही काढाच, ते आपल्याला स्टेट लेवलवरच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये लागतं. परंतु मात्र सेंट्रल लेवलचं एन टी एचा फॉर्म भरताना मात्र तुम्हाला सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी एकाच याच्यामध्ये ना-, नाईन्टीन नंबर फॉर्ममध्ये येत असतं. त्यामुळे फॉर्म नंबर नाईनमध्ये हे सगळं एकाच ह्याच्यामध्ये येत असतं. त्या ठिकाणी, अं, कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रीमी लेअर अशा प्रकारचं, अं, सर्टिफिकेट ते मिळत असतं सेंट्रलचं. सेंट्रल लेवलला कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता नसते, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं तुम्हाला ज्यावेळेस ह्या सर्व कॅटेगरी असतील O B C, S B C, V J, N T B C D ह्या सर्व कॅटेगरी आणि ओबीसी या सर्व कॅटेगरी ज्या स्टेट लेवलमध्ये आहेत याच्यासाठी मात्र सी टी सेलकडे स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये फिजिओथेरपीपासून एम बी बी एसपर्यंत गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्याची इच्छा असेल मेरिट बेसिसवरती आणि आपल्याला कॅटेगरीचं मेरिटमधले त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट घ्यायचं असेल तर मात्र आपल्याकडे तीन सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, ते पण स्टेट लेवलचे. त्याच्यामध्ये caste certificate, non creamy layer certificate आणि caste validity certificate. Caste validity एकदा झाली की परत आयुष्यभर व्हॅलिडिटी करण्याची आवश्यकता नाही, त्याच्या व्हॅलिडिटीसाठी सुद्धा डेटची मर्यादा नाही. कास्ट सर्टिफिकेट एकदा निघाले की ते तुम्हाला कायमस्वरूपीच असतं. परंतु नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट जे आहे हे मात्र पाठीमागच्या तीन वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित इथून पुढे असणाऱ्या तीन वर्षासाठी आपल्याला मिळत असते. आणि आपल्याला नीट दोन हजार चोवीसचा फॉर्म भरण्यासाठी मात्र आपल्या non creamy layer certificate state लेवलचं जे मिळणार आहे त्या सर्टिफिकेटची कमीत कमी व्हॅलिडिटी ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असली पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा. एनटीएचा फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थी एनटीएचा फॉर्म भरताना आपल्याला कोणते डॉक्युमेंट लागतात बघा, N T B C D V J आणि ओबीसी आणि एसबीसी ह्या सर्व महाराष्ट्रातल्या कॅटेगरी सेंट्रल लेवलवरती ओबीसी लागतात आणि यासाठी तुम्हाला सेंट्रलचं ओबीसी आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट एकाच ह्याच्यामध्ये येतं, ते सर्टिफिकेट लागत असतं आणि हेच आपल्याला फॉर्म भरण्यासाठी लागणार असतं, हे सर्वात लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, स्टेट लेवलच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये मात्र तिन्ही सर्टिफिकेट लागतात आपल्याला, caste certificate, non creamy layer certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. त्याची व्हॅलिडिटी मात्र आपल्याला पंचवीस पर्यंत असली पाहिजे, मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला व्हॅलिडिटी नॉन क्रिमी लेअरची असली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल तरी तुम्ही आपण क्लेम केलं आणि पुढे मिळत असेल आणि आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेतला तरी चालतो, परंतु ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल आणि तुम्ही कॉलेज लेवलवरती किंबहुना जे काही सीईटी सेल असेल किंवा जी अथॉरिटी आहे आपल्याला ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सांगतं त्यावेळेस तुम्ही क्लेम केलेली कॅटेगरी तुम्ही सिद्ध करू नाही शकला तर मात्र तुम्हाला नंतर ओपनमध्ये जावं लागतं, हे लक्षात ठेवायचं. आणि तुमचा एक राऊंड बाद पण होत असतो. म्हणजे एकंदरीत आपण एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी लक्षात आलं की स्टेट लेवलवरती आणि सेंट्रल लेवलवरती एकच कॅटेगरीचं सर्टिफिकेट असतं, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी. दुसरी गोष्ट, एस टीच्या विद्यार्थ्याला किंवा एस सीच्या विद्यार्थ्याला सेंट्रलमध्ये मात्र काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जाण्यासाठी मात्र आपल्याला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपला जो ओबीसीचा राहिला, जो ओबीसी मोठ्या स्वरूपामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेटमध्ये आहे, हे सर्व कॅटेगरी आपल्याला ओबीसीमध्ये येतात. पुन्हा एकदा सांगतो, O B C, S B C, V J, N T, B C D हे सर्व कॅटेगरी सेंट्रल लेवलवरती ओबीसीमध्ये जात असतात. यांना स्टेट स्टेट लेवलसाठी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट पाठीमागच्या तीन वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व पालकां पालकांचं उत्पन्न असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना हे सर्टिफिकेट मिळत असतं. त्याची व्हॅलिडिटी मात्र पुढे तीन वर्ष दिली जाते आणि ती तीन वर्ष संपणारी व्हॅलिडिटी पंचवीसच्या पुढे किती असली तरी चालू शकते, परंतु कमीत कमी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असलं पाहिजे.
सेंट्रल लेवलवरती मात्र तुम्हाला ओबीसीचं एकच सर्टिफिकेट येतं, म्हणजे व्हीजेला सुद्धा ओबीसीच मिळावं लागतं, त्याचबरोबर एन टी बीला सुद्धा ओबीसी सर्टिफिकेट सेंट्रल लेवलला असतं आणि ते पण एकच सर्टिफिकेट असतो, नाईन नंबर फॉर्म असतो, त्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि त्याबरोबर नॉन क्रिमिनल एका सर्टिफिकेटमध्ये मिळतं. हे कुठं मिळतं? ज्या ठिकाणी तुम्ही सेतू कार्यालयात जाता, ज्या ठिकाणी अप्लाय करत असता त्याच ठिकाणी हे कास्ट सर्टिफिकेट पण त्या ठिकाणी मिळत असतं. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा पुढचा असतो तो म्हणजे एक कॅटेगरी जी राहिली त्याला ई डब्ल्यू एस कॅटेगरी असं म्हणतो. आपल्याला एन टी एचा फॉर्म भरत असताना आपल्या एन टी एच्या मार्कशीट जे आपल्याला येत असतं ते नीटच्या मार्कशीटवरती जर आपल्याला ई डब्ल्यू एस ही कॅटेगरी यावी असं आपल्याला वाटत असेल तर मात्र एन टी एकडे फॉर्म भरण्यासाठी आपल्याला नॅश नॅशनल लेवलचं म्हणजे सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. जर आपल्याकडे सेंट्रलचे नॉर्म्स वेगळे आहेत आणि स्टेटचे नॉर्म्स पण वेगळे आहेत, जर स्टे स्टेटचे नॉर्म्समधून जर आपल्याला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळत असेल आणि सेंट्रल लेवलवरच्या नॉर्म्समध्ये जर आपल्याला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळत नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी एक आपल्याला एक self declaration form N T A मार्फत येत असतो की जे आता सध्या सर्टिफिकेट माझ्याकडे नाही परंतु पुढे आपण प्रोव्हाइड करू शकतो, ते डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून त्याची सही करून जर आपण ते अपलोड केलं तरी सुद्धा आपण एन टी ए ग्राह्य धरतं आणि आपल्याला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जरी नसेल तरी पण आपल्याला ई डब्ल्यू एस आपल्या नीटच्या मेरिटच्या मार्कशीटवरती येत असतं. त्यामुळं पहिलं महत्त्वाची गोष्ट, आता वेळ आहे पालकांना, सर्व विद्यार्थ्यांना, सर्वांनी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट सेंटरचं जर मिळत असेल तर काढून घ्या, आपल्याला एन टी एच्या फॉर्मसाठी लागतं. त्याचबरोबर ते E W S certificate central लेवलवरची AIIMS, JIPMER आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये गव्हर्नमेंटमध्ये असणाऱ्या M B B S, B D S, त्याचबरोबर बी एम एसच्या आणि बी एच एमच्या सर्व प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होत असतो. ज्यांच्याकडे सेंट्रल लेवलचं सर्टिफिकेट नाही आहे त्यांनी स्टेट लेवलचं सर्टिफिकेट असेल आणि समजा त्यांनी ओपनमधून फॉर्म भरला तरीसुद्धा महाराष्ट्र लेवलवरती सी ई टी सेलवरती ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस चालू होते त्यावेळेस त्या प्रक्रिये थ्रू आपण जरी आपल्या एन टी एच्या मार्कशीटवरती ओपन किंवा अनरिझर्वड असं असेल तरीसुद्धा आपण आपल्याकडे जे सर्टिफिकेट स्टेटचं ई डब्ल्यू एस असेल त्यावेळेस ई डब्ल्यू एसमधून आपण अप्लाय करू शकतो, काही प्रॉब्लेम येत नाही. आता हा झाला टॉपिक ई डब्ल्यू एस. पहिल्या गोष्ट आपण एकूण पाच कॅटेगरी पाहिल्या, एस सी, एस टी, त्यानंतर ओबीसी, ओबीसीतल्या सर्व कॅटेगरी, त्याचबरोबर नंतर ई डब्ल्यू एस आणि आता सर्वात शेवटची कॅटेगरी ज्याला अनरिझर्वड किंवा ओपन कॅटेगरी म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांना हे सर्व कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स नसतात आणि जे ओपनमध्ये ग्राह्य धरले जातात अशा सर्व विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचं कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनल लागत नाही. परंतु मेरिटमध्ये तर तुम्हाला ओपनमधून धरलं जातं, परंतु जर समजा तुम्हाला हे सर्व सर्व प्रोसेसचं कॅटेगरीचं बेनिफिट, कॅटेगरी बेनिफिट म्हणजे फीजमधलं बेनिफिट जर घ्यायचं असेल तर मात्र रिसेंट इयरचं म्हणजे अगदी नजीकच्या काळामधलं एकतीस तीन एकतीस तीन दोन हजार चोवीस एकतीस तीन दोन हजार तेवीस वरती आधारित आपल्याला एक इन्कम सर्टिफिकेट मिळतं. ते इन्कम सर्टिफिकेट आपल्याकडे ठेवायचं, त्याला उत्पन्नाचा दाखला म्हणतो. ते आपल्याकडे ठेवलं तरी सुद्धा मेरिटमधून तुमचं ओपनमध्ये जरी नंबर लागला असेल तरी सुद्धा पन्नास टक्के फी माफी आपल्याला सर्व merit through list through number ज्यांचा लागलेला आहे त्यांना physiotherapy, B M S, B H M S, B D S, audiotherapy, speech therapy, M B B S, B D S या सर्व प्रोसेसमध्ये admission list through selection through number लागला असेल तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट फीज सरकारतर्फे मिळते, समाज कल्याणकडून मिळत असते. त्यामुळं अनरिझर्वड किंवा ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा अशा प्रकारचा बेनिफिट मिळू शकतो. एकंदरीत सर्व कॅटेगरीच्या डॉक्यु डॉक्युमेंटसाठी सेंट्रल लेवलवरती एन टी एचा फॉर्म भरण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागू शकतात या संदर्भातला हा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. याही पलीकडे जाऊन तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाठवा, त्याच्यावरती आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी, त्याचबरोबर बारावीच्या सायन्सच्या तुमच्या प्रॅक्टिकल आणि थिअरीच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्स अकॅडमीतर्फे देऊन आपण हा जो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.